महापालिका क्षेत्रातील शिकस्त इमारतीपासून परिसरातील रहिवाशांच्या जीविताला निर्माण होऊ शकणारा धोका पाहता चंद्रपूर महानगरपालिकेने कारवाई करण्यास सुरुवात केली असून मागील 2 दिवसात 2 जीर्ण इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. पावसाळ्यात दरवर्षी महापालिका क्षेत्रातील जीर्ण व शिकस्त इमारती खाली करण्याची सूचना प्रशासनाकडून नोटीसद्वारे दिली जाते. मात्र मालमत्ता धारक जीवाची पर्वा न करता त्याच इमारतीत तळ ठोकून राहतात. त्यामुळे परिसरातील रहिवाशांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होतो. जीर्ण इमारतीचे पुन्हा एकदा वस्तुनिष्ठ सर्वेक्षण करून जीर्ण इमारती तातडीने जमीनदोस्त करण्याचे निर्देश आयुक्त विपिन पालिवाल यांनी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. सर्वे पूर्ण झालेल्या सर्व जीर्ण इमारतींना नोटीस देण्यात आली असून नोटीस प्राप्त होऊनही जे धारक अशा जीर्ण घरात राहत आहे त्यांच्यावर मनपाद्वारे कारवाई केली जात आहे.